शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा.
ये सब एक तर्फा प्यार आहे. प्रेम म्हणजे रोहन जरा अतिच चांगला आहे, त्याची वाईट गोष्ट आहे, जरा खूपच गुड बॉय आहे. म्हणजे मला कळतच नाही मी कोणावर प्रेम केलंय. अजून असं आपण डिक्लेअर नाही केलं की लग्न झालंय की नाही, त्यासाठीच तुम्हाला ही पूर्ण सहा दिवसांची गोष्ट बघायची आहे.
मी मी एक दाखवू या साईडला.
याचं नाही नाही नाही, अरे यार, हे आवडत नाही असं तुला सांगायचं.
काय नेमकं?
जेव्हा काही होत असतं तेव्हा तिला कळतं डोळ्यातून की अरे हिला काहीतरी होत आहे.
मी मी सांगू मी सांगू
काय कुठलं असेल बरं ते गाणं?
आताच नाही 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 हे तर नसूच शकतं.
वीण दोघातील ही तुटेना या मालिकेतील गोड जोडी माझ्यासोबत आहेत आणि खूप सुंदर दिसत आहे. कसे आहात?
Thank you, मी मस्त, तुम्ही कसे आहे?
एकदम मस्त. सो काय फिलिंग आहे सध्या? मस्त लग्न होणार आहे, गोव्याला शूटिंग झालेलं आहे, काय सांगाल?
Yes, I am very excited. आता आमचं लग्न होतं आणि आज आम्ही अ, देवासमोर पत्रिका ठेवायला आलो आहोत. आणि मला ज्याच्याशी लग्न करायचं होतं खूप वर्षांपासून, म्हणजे दोन वर्षांपासून, आणि ते आता सगळं सत्यात उतरतं आहे, त्यामुळे I am really happy and excited. आणि त्याच्याशिवाय माझ्या दादाचंही लग्न याच्यामध्ये जुळून आलं आहे, त्यामुळे म्हणजे माझा आणखीन द्विगुणित झालेला आहे आनंद.
जास्तच.
So I am really happy.
Rohan, तू काय?
मला हे सांगायचं की माझं लग्न होतं आहे याच्यासाठी मी एक्स्ट्रीमली हॅपी आणि असं रोहन जास्त एक्सप्रेसिव्ह नाही आहे, पण मी मी सुद्धा अधिराला जेवढी एक्साइटमेंट होती तेवढाच एक्सायटेड होतो लग्नासाठी. फक्त काही गोष्टी होत्या ज्या सॉर्ट आउट झाल्या आहेत, नाही झाल्या आहेत, ते आता तुम्हाला एपिसोड्स बघूनच कळेल. पण त्यासोबतच नंदूताईचं आणि समर सरांचं लग्न होतं आहे हे माझ्यासाठी खूप cherry on the cake moment असते ना, तसं काहीतरी आहे, ज्यामुळे खूप खूप म्हणजे जेन्युइनली हॅपी आहे मी या गोष्टीसाठी.
सो गोव्यात शूट झालेला आहे, काय तिकडचं स्पेशल काय वाटलं शूट करताना, काय मजा मस्ती केली?
गोवा यार, Goa is a special thing, कारण बीच वेडिंग हे मालिका विश्वात अ, पहिल्यांदा घडतंय, इतकं ग्रँड लेवलचं बीच वेडिंग तेही. सो म्हणजे ॲक्च्युली बीचच्या जवळ we were, म्हणजे तिकडे शूटिंग, तर खूप मजा केली आम्ही. अ, त्याच्यामागे खूप सारे एफर्ट्स होते प्रोडक्शनचे, डिरेक्शन टीमचे, तर म्हणजे हॅट्स ऑफ टू देम की आम्ही आमचे जसे जसे सीन्स असतात तसे आम्ही तिथे असायचो, पण ते सगळे लोक तिथे कंटिन्युअसली असायचे त्या उन्हात. म्हणजे ऑफकोर्स ती ब्युटी किंवा ते सौंदर्य इतकं छान होतं की त्यामुळे तिथे इतकं फार काही अ, त्रास नाही झाला, जरी होत होता तो असा वाटला नाही, कारण आम्ही छान काहीतरी शूट करत होतो.
कमाल.
पण अ, एकंदरीतच चॅनलने, प्रोडक्शनने छान अरेंजमेंट केली होती, छान आम्ही दिसलो सगळेजण त्यामध्ये, छान गोष्ट लिहून आली होती आणि त्यामुळे करायला पण मजा आली आणि ते तुमच्यापर्यंत आता पोहोचेल पण तेवढ्याच ताकदीने आणि तुम्हालाही मजा येणार येणार आहे.
कमाल. रोहन, तू गोव्यातल्या काही खास आठवणी काय सांगू शकतो?
गोव्यात सगळंच खूप खास होतं. अर्थातच आता बोलताना मला खूप ते खास खास असं छान वाटतंय, पण ते तिकडे आम्ही जे शूट केलेलं म्हणजे एकदम हरीमध्ये होते सगळे, सगळे ऑन टोज आणि सगळ्यांना म्हणजे खूप कमी वेळेत आम्ही खूप छान कॉन्टेंट शूट केलं आहे. आणि thanks to our team, जसं पौर्णिमा म्हणाली, इतकं छान त्यांनी अरेंजमेंट केली होती आमच्या प्रोडक्शननी, चॅनलनी, डिरेक्शन टीमनी, एकदम टॉप नॉच आणि एकदम छान रायटिंग, छान ॲक्टिंग, सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे सहा तारखेपासून. अर्थात आजपासूनच हळदीचे एपिसोड सुरू होत आहेत आणि सहा तारखेपासून लग्नाचे एपिसोड्स, सो ते तुम्ही मिस नका करू, कारण की त्यामध्ये खूप जास्त मजा येणार आहे. कारण की हे पहिल्यांदाच आहे, जसं ही म्हणाली, मराठी मालिका विश्वात बीच वेडिंग होत आहे.
हं.
So we are all excited.
कमाल आहे. Adhira, पण तिथे ना खूप वेगवेगळ्या विधी झाल्या, तर त्यामध्ये कोणता विधी शूट करताना तुला आवडला? आणि खूप छान छान कॉस्ट्युम्स तुझे पाहिले, मेहंदी वगैरे सगळंच खूप सुंदर होतं, त्याबद्दल काय?
ॲक्च्युली सगळेच विधी खूप कमाल झालेत, अ, पण अ, कसं आहे, ट्विस्ट अँड टर्न्स प्रत्येक विधीमध्ये होतेच आणि आहेत.
हं.
आणि अजून असं आपण डिक्लेअर नाही केलं की लग्न झालं आहे की नाही, त्यासाठीच तुम्हाला ही पूर्ण सहा दिवसांची गोष्ट बघायची आहे, अ, जी अगदीच इंटरेस्टिंग आहे.
हं.
पण मला असं वाटतं मला हळदीचे जे आजपासून सुरू होणार आहेत तेव्हापासूनच आम्ही खूप मजा केली आहे.
हं.
त्यामध्ये डान्सेस आहेत, आम्ही अ, धमाल केली आहे त्या सीन्समध्ये सुद्धा, आणि आम्ही ते सुरुवातीला शूट केले होते, सो अगदीच छान छान होतं, सो मजा आली आहे.
हं. हं. कमाल आहे. तुमचं लव्ह मॅरेज होत आहे, सो प्रेम प्रेम हे तुमच्यासाठी काय, त्याबद्दल काय सांगाल?
प्रेम म्हणजे रोहन,
<laughs> Oh my God.
फक्त रोहन. तिथेच विषय संपतो, तिथे सुरू होतो आणि तिथेच संपतो. कारण याच्या आधी अधिराला कुठलाही मुलगा आवडला नव्हता, आवडला तो डिरेक्टली हाच, आणि मग हा आवडल्यावर मला हाच मुलगा हवा आहे आणि ती ती मिळवते सुद्धा.
हं.
आता मिळवतीये, शेवटपर्यंत होतंय की नाही माहिती नाही आहे, बट येस.
कळेल लवकर तुझ्यासाठी प्रेम.
प्रेम म्हणजे अधिराचं वागणं, जे ज्या वेने ती वागते, जे कन्सर्न्स दाखवते, जे सिरियलमध्ये कधी कधी वाटतं की ती का अशी वागते, पण त्याच्यामागचे जे हेतू असतात ते खूप पॉझिटिव्ह आणि खूप जेन्युइन असतात.
हं.
त्यामुळे जे अधिरा माझ्याशी वागते ते माझ्यासाठी प्रेम आहे.
सो काही महिने झाले सिरियल सुरू झालेली आहे, तर त्यामध्ये अर्थात तुमचा बॉन्ड खूप छान प्रकारे झालाच असेल, पण एक असतं ना, मला ही गोष्ट आवडते आणि ही गोष्ट आवडत नाही, तर तसं काय रिअल लाईफमध्ये दोघांची एकमेकांची?
आवडते अशा आहेत, पण आवडत नाही अशा काय याचं नाही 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 अरे या हे आवडत नाही असं तुला
मी मी एक दाखवू या साईडला,
काय नेमकं?
सांगायचं
म्हणजे इरिटेट होईल ना तुला
अच्छा, म्हणजे ती साईड आवडत नाही.
नाही. मला राईट साईडमध्ये कोणी उभं असलेलं जास्त आवडत नाही, कारण मला एक ओ सी डी म्हणतात ना, ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर, तर त्याच्यामध्ये मला राईट साईडला एखाद्याने टच केलं की लेफ्ट साईडला होतं.
हं, हं. अच्छा, हां.
तसं सगळे subodh दादा हा खूप त्रास देतात, अ, म्हणजे
हं, हं.
सीन मध्ये मध्येच असं की हाय
मजे मजेत सीनमध्येच right.
अच्छा, नवीन काहीतरी उघड झालेलं आहे.
असं वगैरे. हे बघितलं ना, बघितलं ना कसं
हो. <laughs> Okay.
So that is the thing. म्हणून हा नेहमी माझ्या लेफ्टला उभा असतो.
अच्छा.
आणि अ, ह्याच्या बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत ॲक्च्युली. गुणी आहे, सुंदर आहे, सुशील आहे, अ, रिस्पेक्टफुली वागवतो आणि is a gentleman.
हं. हं.
वाईट गोष्टी अशा नाही आहेत. वाईट गोष्टी म्हणजे जरा अतिच चांगला आहे त्याची वाईट गोष्ट आहे, जरा खूपच गुड बॉय आहे हा.
ओके.
सकाळी एनर्जी लो असते, ही वाईट गोष्ट आहे माझी.
तू काय सांगशील अधिरा?
अधिरा ही खूप चांगली, म्हणजे अधिरा तर आहेच छान, पण पौर्णिमा ॲज अ पर्सन इतकी केअरिंग आहे.
हं.
म्हणजे असंच आम्ही काय काय डिस्कस करतो तर इतकी हेल्पफुल आहे. म्हणजे कालचंच मला एक्झाम्पल आठवतं आहे, तिने मला असं एक म्हणजे माझं मला तब्येत थोडी डाऊन वाटत होती आणि तिने मला लगेच सांगितलं की तू हे घे ते घे. सो ती ओव्हरऑल माझ्याशीच नाही, ती सेटवरती सगळ्यांशीच खूप केअरिंग असते, खूप परफेक्ट असते आणि तिच्याकडून I think की रिअल ओपिनियन मिळतं, कुठलं बटरिंग नसतं त्याच्यामध्ये, काय फिल्टर्स नसतात, ती जे आहे ते रिअल आहे, ते वागते, ते खूप छान वाटतं मला हिच्याबद्दल.
हं. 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 हं, हं. कमाल आहे. यामध्ये तुमचे बहीण भाऊ स्वानंदी यामध्ये तुमचे बहीण भाऊ स्वानंदी समर दाखवले आहेत, म्हणजे अ, subodh bhave सर आणि तेजस्वी ताई, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल? चांगली गोष्ट बरं.
अ, म्हणजे समर स्वानंदीबद्दल की रिअल लाईफमध्ये?
नाही, रिअल लाईफमध्ये बोलते Tejashree pradhan. हां, आणि सुबोध.
अ, सुबोधदादाबरोबर तर मी अ, म्हणजे दोन हजार आठ एकोणीसपासून काम केलेलं आहे, त्यामुळे अ, म्हणजे त्यांच्यावर मला आ- यावेळीसुद्धा काम करायला मिळतं आहे, ही माझ्यासाठी एक अपॉर्च्युनिटी आहे, कारण मी त्यांच्याकडून खूप गोष्टी शिकत आली आहे.
हं. हं.
आणि ट्रस्ट मी, जेव्हा मी खूप म्हणते तेव्हा मला जेन्युअनली खूप आहे.
ते जेन्युइनली खूप आहे, जेन्युइनली खूप आहे.
अच्छा. हं.
सो मी अजूनही शिकतेच आहे त्यांच्याकडून आणि मी आत्ता आत्ता अ, तेजूताईला ओळखायला लागली आहे आणि तिच्यावर पण खूप ग्रेट बॉन्ड मी आता शेअर करते आहे.
हं. हं.
खूप शिकण्यासारख्या गोष्टी आहेत तिच्याकडून सुद्धा.
हं.
आणि she is again she is very caring. ती म्हणजे मला अ, जेव्हा काही होत असतं तेव्हा तिला कळतं डोळ्यातून की अरे हिला काहीतरी होतं आहे.
वाह! हं.
So she takes she make sure की अ, मी ओके आहे ना.
हं.
ती कॉल करते ती न विसरता.
हं.
तसाच अ, सुबोधदादासुद्धा आहे.
हं.
आउट ऑफ नोवेअर, म्हणजे मी चार दिवसांपूर्वी त्याला सांगितलं असेल की मला फीवर आहे आणि चार दिवस बरं सुबोधदादाचं असं नाही की एकच सिरियल ना, तो बरीच कामं करतोय रोज, पण अ, चार दिवसानंतर आल्यावर सुद्धा कशी आहेस तू आणि ताप होता, आणि मला त्याला लक्षात राहणं केवढी मोठी गोष्ट आहे, कारण तो त्याच्या आयुष्यामध्ये पण केवढा बिझी असणार आहे आणि आल्यावर त्याला ते लक्षात राहणं is a म्हणजे हेच की अ, ज्या गोष्टी आपण म्हणजे मला असं वाटतं की कधी कधी आपण जेव्हा एखादी कामं म्हणजे काम करतो, प्रोजेक्ट करतो, that is more like a कार्यशाळा, की त्या तिथून मला खूप गोष्टी शिकायला, म्हणजे मला ह्याच्याकडून पण बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात.
हो. हं. हं. एक्स्ट्रा जास्त. हं. हं. खरंय.
मला सग म्हणजे बऱ्याच आम- आमच्या सेटवरती किशोरीताई आहेत, अ, आजू आहे, सुलभाताई आहेत, अ, भारतीताई आहेत.
हं.
सो असे मोठी मोठी लोकं आहेत, सो त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतात. But all are very caring, touchwood. पण आत्ता सगळ्यांचा बॉन्ड खूप छान आहे.
हं, कमाल आहे. तू काय
मी हेच सांगेन की ऑब्व्हियसली मी ह्या सगळ्यांना टी व्हीवर बघत आलो आहे. कुठेतरी Subodh sir was the one ज्यांना मी पाह असं समोरून जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मी असंच होतं की माय गॉड, मी आता यांच्यासोबत काम करणार आहे, अशीच फिलिंग होती. सेम विथ ताई, तेजूताईसोबत. ती ॲज अ पर्सन इतकी केअरिंग आहे आणि ती ना ते जेन्युअनली मला एका छोट्या भावासारखं ट्रीट करते. ती मला सगळं सांगते की हे असं नाही, ते तसं, आणि जे आहे ते सांगते. ती उगाच मला असं चांगलं वाटेल म्हणून नाही, तिला जर हे नाही आवडलं नाही आवडलं असं तिचं खूप चांगलं नेचर आहे आणि शी is to real आणि खूप स्ट्रॉंग आहे ती. म्हणजे तिच्याकडून हे शिकण्यासारखं आहे की ती खूप स्ट्रॉंग आहे. Same comes with Samar sir. Samar सरांना ना लिटरली सीन करताना बघतानाच असं त्यांच्याकडून खूप काय काय शिकायला मिळतं की माय गॉड, ही आपण रिॲक्शन अशीही देऊ शकतो किंवा हे असंही. इतके परफेक्ट आहेत ना ते की त्यांना सगळं माहीत असतं. मला हेच वाटतं त्यांना सगळंच माहीत असतं की हे पुढे काय कसं कसं हे हे सगळं शिकण्यासारखं आहे.
हो हो यार, न्यूज एव्हरीथिंग.
आणि जसं पौर्णिमा म्हणाली तशी सगळेच, पौर्णिमासुद्धा सेम, पौर्णिमा मला पण हिच्याकडून बरंच काय काय शिकायला मिळतं सीन्समध्ये आणि ज्या एनर्जीनी ही काम करते तेही खूप छान वाटतं मला.
हां. मला आता शेवटचा एक टास्क आहे. आता सगळ्यांनी तुम्हाला उखाणा घ्यायला सांगितलं, लग्न आहे म्हणून, पण मी उखाणा घ्यायला नाही सांगणार आहे.
हा, thanks.
<laughs> Thank you.
हां, तुम्हाला गा गाणं जे आहे तर ते डेडिकेट करायचं एकमेकांना. <laughs>
<laughs>
एकत्र नाही सिंगल सिंगल.
मी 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 करतो आधी, म्हणजे हे आता लग्न वगैरे सगळं आपलं सुरळीत पार पडतंय नाही पडतंय हे तर तुम्हाला कळलंच, पण त्याच्यानंतरचं हे रोहनच्या पीओवीने असं गाणं होतं की शादी करके फस गया यार अच्छा खासा था कंवारा.
आहा, बोल ना.
रिअली? आहा, हे मला
कमाल. अरे तू
हे गाणं म्हटलंस तू?
हे खरंच.
हा, मला हे आठवलं पटकन म्हणून आउट ऑफ नोवेअर गाणं म्हटलं मी हे.
पण म्हणायचंय ते गाणं ना.
अच्छा, असं प्रेमळ गाणं नाहीये, म्हणजे फर्स्ट असं डायरेक्ट बघ ना.
कसं म्हणजे मला कळतच नाही मी कोणावर प्रेम केलंय.
हेच <laughs> एकतर्फा प्यार की
ये सब एक तर्फा प्यार है. <laughs> अं, मी आपलं तेच जे <laughs> माझ्या अ, माझ्या सगळ्या व्हिडिओजना आणि ते आजकाल रील्सना लागतंय.
मी मी सांगू मी सांगू
<laughs> काय कुठलं असेल बरं ते गाणं?
आताच नाही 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 हे तर नसूच शकतं, दुसरंच.
<laughs> अं, साद तू घातली रान पेटून आली, कावरी बावरी लाज दाटून आली, पाहिलं गुमान बाई घेतलं दमान बाई, चेतलं तुफान साजना, बेभान झालंय साजना. Thank you.
कमाल, टाळ्या.
जर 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 इतकं छान मला गाता येत असतं तर मग बघायलाच नको यार. Adhira, खूप खूप भारी गायलीस.
कमाल, म्हणजे अभिनेत्रीसोबत सिंगर सुद्धा आहेस तू.
Thank you.
सो जाता जाता आपल्या प्रेक्षकांना इन्व्हिटेशन.
माझ्या आणि अधिराच्या लग्नाला
आणि समर दादाच्या म्हणजे पिंट्या दादाच्या आणि नंदुताईच्या लग्नाला नक्की यायचं हं.
नक्की यायचं हा.